आज सोन्याची किंमत पाहिल्यानंतर लोकांना वाटतं की आजच जाऊन खरेदी करावं का, तर मागच्या एका वर्षात सोनं डबल झालं, 5-6 वर्षात 3 पट पेक्षा जास्त झालंय. म्हणजे 30-35 हजाराचं सोनं कोविडच्या आधीचं आज 1.25 लाखांच्या आसपास गेलंय. तर लोकांना असं वाटतं की जावं, खरेदी करावं, जितकं आहे तितकं सोनं घ्यावं. तर आज सोन्याची खरेदी जर केला तर खरोखर सोन्याची किंमत वाढणार आहे का, की जुना डेटा पाहून मागच्या 25-30 वर्षात काय झाले ते पाहून आपण निर्णय घेऊ शकतोय. तर आज पाहिला गेलं सोन्याचा दर 1,25,000 पेक्षा जास्ती झालाय. तर हा दर कधी मागच्या वर्षामध्ये डबल झाला. आता हा कितीचा आहे, 24 कॅरेट सोनं 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळ्याचं सोनं आहे. म्हणजे सोन्याचा दर ढगातच चाललाय. मग लोकांना वाटतं की इन्व्हेस्ट करावं का, तर माझा एक सिंपल कन्क्लुजन सांगतो की सोन्याचा दर जो वाढतोय तो नेहमी असं एकसारखा नाही वाढत आहे, तर तोचा दर काही कारणांनी वाढत असतो. तर इथं पहिला पाहूया. तर हा मागच्या एक 10 वर्षांचा ग्राफ आहे. जर 2015च्या आसपास पाहिलं तर हा फ्लॅटच होता सोन्याचा दर, म्हणजे 15 पासून तसं पाहिलं गेलं 13-14 पासून 20 पर्यंत कोविडच्या अगोदरपर्यंत सोनं फ्लॅट, म्हणजे सोन्याचा दर काय खूप असा वाढला नाही. कोविड जसा आला सोन्याचा दर वाढला. आता कोविडमध्ये सोन्याचा दर का वाढला, तर बाबा मंदी येणार, सगळीकडे पूर्ण थोडीशी आर्थिक व्यवस्था ढासळलेली, मग लोकांना काय वाटतं की बाबा दुसरीकडे कुठं पैसे गुंतवण्यापेक्षा share market किंवा बिझनेसमध्ये घालण्यापेक्षा ते पैसे एक चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवू. म्हणजे आता चांगल्या गोष्टींमध्ये येतात मेटल्स. आता मेटल धातू, त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला कुठला मानला जातोय सोनं, म्हणून दर वाढले सोन्याचे. मग त्याच्यानंतर काही 3-4 वर्ष परत सोनं थोडंसं खाली आलं आणि फ्लॅट झालं. 2-3 वर्षापासून म्हणण्यापेक्षा 24 पासून 24 मध्ये थोडंसं सोनं वाढलं आणि मागच्या एक वर्षात सोन्याला काय जे काय रॉकेट लागले मागं ते वरच चाललंय. मग आता हा दर पाहून लोकांना असं वाटतं की बाबा हा दर कंटिन्युअस वाढेल, पण तसं होत नाही. तुम्ही इथं जर पाहिला 8-9 नंतर थोडं सोनं वाढलं, नंतर कोविडमध्ये वाढलं, काही फ्लॅट राहिलं, काही वर्षांनी परत आता वाढतंय. तर आता हे कंटिन्युअस नाही वाढणार, कुठेतरी जाऊन थोडंसं काही वर्ष थांबणार. जरी त्यांना असं लोकांना वाटतंय, भीती वाटते की सोन्याचा दर वाढणारच आहे, तर तुमच्याकडे एक 100 रुपये असतील अंदाजे, तर त्यातले 20 रुपये म्हणजे 20% पैसे तुम्ही सोन्यामध्ये गुंतवू शकताय. तर मी म्हणेन थोडंसं गुंतवा, हे एक बॅलन्स पद्धतीने गुंतवायचं असतं की 100 रुपये कुठल्या पद्धतीने गुंतवायचे. असेच व्हिडिओ मी ह्याच्यावरती टाकत राहीन आणि सोन्याच्या वरती डिटेल गुंतवणूक कशी असते हा व्हिडिओ काही दिवसांमध्येच मी तुम्हाला या चॅनलवरती देतोय.